नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहाशे रुपये क्विंटल, सर्वतंत्र बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वतंत्र अकराशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक अठरा क्विंटल, कमीत कमी बाराशे, सर्वतंत्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. त्यानंतर पुणे मांजरी आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वतंत्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक एक हजार पन्नास क्विंटल, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र सहाशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटल. तर मित्रांनो, पुणेमध्ये आवक दहा हजार दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी तीनशे, सर्वतंत्र नऊशे, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.